प्रयागराज येथे चालू असलेल्या कुंभमेळ्यामध्ये जवळपास हजारो भाविक मृत्युमुखी पडले चेंगराचेंगरीमध्ये आणि याला जबाबदार कोण असेल तर तेथील मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आहे. उत्तर प्रदेशमध्ये सुरू असलेला जो कुंभमेळा आहे, त्या कुंभमेळ्याचं ढिसाळ नियोजन योगी आदित्यनाथने केलेलं आहे आणि त्यामुळे हजारो हिंदू त्यामध्ये मारले गेलेले आहेत आणि त्यांचे मुडदे पडलेले आहेत. याला सर्वस्वी जबाबदार हे भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि योगी आदित्यनाथ आणि अमित शहा हे आहेत. हिंदूच्या मड्यावरच्या तळावरचं लोणी खाणारे हे लोक आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात. कोरोनामध्ये सुद्धा हजारो लोकांची प्रेत वाहून आले आणि त्यावेळेस सुद्धा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ होते. आजही मुख्यमंत्री आदित्यनाथ आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टी हे हिंदूंच्या मेलेल्या मड्यावरचं लोणी खाणारे लोक आहेत. ज्यावेळेस आमचे उद्धव साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यावेळेस पालघर येथे एका साधूची हत्या झाली होती, 2-3 साधूची हत्या झाली होती. परंतु या भारतीय जनता पार्टीनं त्यावेळेस उद्धव साहेबांवर टीका केली आणि त्यांच्यावर निशाणा केला, त्यांना टार्गेट केलं गेलं की पालघरमधील साधूंची हत्या हे उद्धव ठाकरेंनी केले. मग आता हे प्रयागराजमध्ये घडलेलं काय घडले? हजारो भाविक भक्त मृत्युमुखी पडले. आता याला जबाबदार कोण? योगी आदित्यनाथ आहे आणि भारतीय जनता पार्टी आहे. अरे ज्यावेळेस पालघरमध्ये जे हत्याकांड घडलं ना, त्या गावचं जर पूर्ण त्यानंतर चौकशी केल्यानंतर त्या गावाचा सरपंच सुद्धा भारतीय जनता पार्टीचा निघाला. त्या सरपंचाच्या हातून ते कृत्य घडलं, त्यात उद्धव साहेबांचा काय संबंध? मग अशी घटना घडल्यानंतर तुम्ही डायरेक्ट मुख्यमंत्र्याला टार्गेट करता. मग आज प्रयागराजमध्ये हजारो लोक अक्षरशः गुदमरून मेले, तडफडून मेले. याला जबाबदार योगी आदित्यनाथाचा ढिसाळ नियोजन आहे. अरे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणताना अगोदर हिंदूंचं संरक्षण करा. त्या शाही स्नानाला जाणारे अनेक लोक मरण पावले, कुठलंही नियोजन नाही. लोकांनी दिलेला पैसा काय केला तुम्ही? खाऊन टाकलात, भ्रष्टाचार केलात, म्हणून तर हे सर्व घडतंय. कुंभमेळा म्हणजे आपल्या तमाम हिंदूंचं एक श्रद्धास्थान आणि त्यातही या लोकांनी पैसा खाल्ला म्हणून हे ढिसाळ नियोजन झालं, म्हणून हे लोक मारले गेले. तेथील आपल्या भक्तांना कुठल्याही पोलिसाचं संरक्षण नाही.
कुठल्याही यंत्रणेचं संरक्षण नाही, त्यामुळे लोक मृत्युमुखी पडले. तिथे जाणारे आमचे महाराष्ट्रीयन सुद्धा म्हणतात की योगी आदित्यनाथनं काही सुद्धा नियोजन केलेलं नाही. स्वतःला हिंदू म्हणणारे लोक, अरे ते अमित शहा मध्यंतरी त्या प्रयागराजला गेले होते, त्या त्यांच्याबरोबर कोण तो रामदेव बाबा, त्यांच्यासाठी VIP treatment होती. तिथल्या भक्तांना अडवणूक केली गेली आणि ज्यावेळेस त्यांचे शाही स्नान होतं त्यावेळेस सर्व प्रयागराज बंद करण्यात आलं आणि त्यानंतर त्या अमित शहाला तिथे आंघोळ करण्यासाठी तिथे पाठवण्यात आलं. योगी आदित्यनाथ, रामदेव बाबा, अमित शहा, अनेक बडे बडे लोक होते, परंतु सामान्य माणसाचं काय? सामान्य माणसासाठी तुम्ही काय केलं? हा माझा थेट सवाल आहे योगी आदित्यनाथला आणि भारतीय जनता पार्टीला. तुम्ही हिंदूंचे मुर्दे पाडलेत, हिंदूंचं नाव घेण्याचा तुमचा अधिकार काडीमात्र अधिकार नाही. आणि हिंदुत्व कशाला म्हणतात? लोकांना मारून त्याच्या मड्यावरचं लोणी खाणारे लोक तुम्ही स्वतःला हिंदुत्वाची गोष्ट करता. लाज वाटली पाहिजे तुम्हाला राज्यकर्ते म्हणून घ्यायला. जय महाराष्ट्र.